Rahul गांधींच्या विरोधात बेताल विधान करणाऱ्या भाजप नेत्यांच्या विरोधात काँग्रेसनं Nagpur मध्ये आंदोलन केलं. Rahul गांधींच्या विरोधात आक्षेपार्ह भाषेत टीका करणाऱ्या sanjay gaikwad आणि anil bonde विरोधात Congress कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या. बेताल विधान करणाऱ्या नेत्यांवर कारवाई करण्याची मागणी आंदोलनातून करण्यात आली. तर काँग्रेसचं सध्या Nagpur मध्ये आंदोलन सुरू आहे. sanjay gaikwad आणि anil bonde या भाजपच्या नेत्यांनी Rahul गांधींच्या विरोधात आक्षेपार्ह विधान केलं होतं, त्यामुळे या नेत्यांवर कारवाई करा अशी मागणी सध्या काँग्रेसकडून केली जाते. Congress सध्या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. Rahul गांधींची जीप छाटणाऱ्यांना अकरा लाखांचं बक्षीस दिलं जाईल असं आक्षेपार्ह विधान, वादग्रस्त विधान sanjay gaikwad यांनी केलं होतं. तर जीप छाटू नये, जिभेला चटके द्यावेत असं वादग्रस्त विधान anil bonde यांनी केलं होतं आणि या विरोधात त्यामुळे सध्या काँग्रेसकडून आंदोलन केलं जातं.
Zee चोवीस तास.